हालेलुया. ही प्रत्येक विश्वासणाऱ्यांची, प्रत्येक व्यक्तीची ही जबाबदारी बनते की आता त्याने पुढच्या स्टेपकडे जाणं गरजेचं आहे. परमेश्वर द्यायला तयार आहे, पण आम्ही घेण्यासाठी सुद्धा तयार असलं पाहिजे. हालेलुया. सो आम्ही जर साधारण 6 महिन्यापासून, 1 वर्षापासून प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास करतो, त्याला तारणारा म्हणून आम्ही स्वीकार केलेला आहे. येशू ख्रिस्त माझा वैयक्तिक तारणारा आहे. येशू ख्रिस्ताने माझ्यासाठी त्या वधस्तंभावरती आपला प्राण दिला, त्याचं रक्त त्याने त्या वधस्तंभावरती वाहिलं. येशू प्रभू आहे, येशू जिवंत देवाचा एकुलता एक पुत्र आहे. येशू माझ्यासाठी मारला गेला, येशू माझ्यासाठी गाडला गेला, तिसऱ्या दिवशी जिवंत करण्यात आला. असा जो कोणी विश्वास करतो त्या प्रत्येकांचं तारण होतं. आपल्या अंतःकरणामध्ये विश्वास धरतो, आपल्या मुखाने कबूल करतो, त्या प्रत्येक व्यक्तीचं तारण होतं. प्रियांनो, तारण मिळाल्यानंतर आता तो जे बालक आहे ते बालक फक्त आता पाण्यावरती आणि फक्त दुधावरतीच राहील का? त्याची दुधावरती वाढ होईल का? जसं प्रियांनो 6 महिने 1 वर्षाचं बालक झाल्यानंतर आता त्याला अन्न पदार्थ दिले जातात आणि त्यानुसार त्याच्या शरीराची वाढ व्हायला लागते. सो प्रियांनो, परमेश्वर आमच्या जीवनामध्ये सुद्धा प्रियांनो आत्मिकरित्या वाढ करण्यासाठी आम्हाला याची प्रियांनो ही टॉनिक आणि प्रियांनो हे अन्न आम्हाला प्रत्येकांना खाणं गरजेचं आहे. देवाचं वचन आम्हाला वाचणं गरजेचं आहे, याचं स्मरण करणं प्रियांनो, याचं प्रियांनो आम्हाला अभ्यास करणं, वचन ऐकणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेस आम्ही पवित्र शास्त्रातून परमेश्वराच्या वचनाचा आम्ही मनन करू, याचा अभ्यास करू, वचन आम्ही ऐकू, सहभागितेला आम्ही जाऊ, त्या माध्यमातून प्रियांनो आमची आध्यात्मिक वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. वाढ करणारा परमेश्वर आहे, वाढ करणारा प्रभू आहे. आणि परमेश्वर प्रभू येशू प्रियांनो त्या मंडळीमध्ये नवनवीन लोकांची वाढ तो करत होता. वचन या ठिकाणामध्ये आम्हाला स्पष्टतेने सांगतं. परत एकदा ते वचन आम्ही वाचूया. प्रेषित 2 आणि वचन 47 मध्ये, ॲक्ट चॅप्टर 2 वर्स 47 वाचूया.
सर्व लोक त्यांना प्रसन्न असत आणि प्रभू तारण प्राप्त होत असलेल्या माणसांची दररोज त्यांच्यात भर घालीत असे.
प्रभू तारण प्राप्त होत असलेल्या माणसांची दररोज त्यांच्यात भर घालीत असे. काय करत होता? हालेलुया. म्हणजे वाढ आहे. आणि ज्या ठिकाणी वाढ नाही त्या ठिकाणी कुपोषितपणा नक्कीच दिसतो. बोलू येशू मसीह की. आम्ही आत्मिकरित्या सुद्धा कुपोषित असता कामा नये, आम्ही आत्मिकरित्या सदृढ असलो पाहिजे. हालेलुया. त्यानंतर आम्ही पाहूया इफिस 5 आणि वचन 32 मध्ये, इफिसियन चॅप्टर 5 वर्स 32 या ठिकाणामध्ये वचन आम्हाला काय सांगत आहे. इफिस 5 आणि वचन 32.
हे रहस्य मोठे आहे, पण मी ख्रिस्त व मंडळी ह्यांच्या संबंधाने बोलतो आहे.
सो मंडळी, प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर या संबंधाने प्रियांनो जे रहस्य आहे ते कसं आहे? रहस्य मोठं आहे.
या रहस्याशी संबंधित अनेक गोष्टी प्रियांनो या प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीर, प्रभू येशू ख्रिस्ताची मंडळी या सर्व गोष्टींच्या संबंधित प्रियांनो सर्व पवित्र शास्त्र प्रियांनो आम्हाला शिकवतं, त्याच्याच अवतीभोवती ते फिरतं. हालेलुया. आणि हे रहस्य ज्या ज्या व्यक्तीला प्रगट होतो, स्पष्ट होतो प्रियांनो, तोच आपल्या आत्मिक वाढीमध्ये प्रियांनो वाढत जातो. हालेलुया. स्वामी प्रत्येकाने हे रहस्य समजून घेण्यासाठी, हे रहस्य आम्हाला उलगडा होण्यासाठी प्रियांनो आम्ही प्रयत्नशील असलं पाहिजे. हे रहस्य प्रत्येकांना प्रगट होत नाही. मंडळीचं रहस्य, शरीराचं जे रहस्य आहे हे प्रत्येकांना प्रगट होत नाही. ज्याच्या ठाई प्रभूचा आत्मा आहे, ज्याच्या ठाई त्याची तहान भूक आहे, त्याच व्यक्तीला प्रियांनो या शरीराचं, या मंडळीचं रहस्य त्याला प्रगट होतं. हालेलुया. आणि याच अध्यायामध्ये वचन 25 आम्ही वाचूया. वचन 25 आणि 26 मध्ये Ephesians chapter 5 verse 25 and 27.
पतींनो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली तशी तुम्हीही आपापल्या पत्नीवर प्रीती करा. ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःच तिच्यासाठी समर्पण केले, अशासाठी की तिला त्याने वचनाद्वारे जलस्नानाने स्वच्छ करून पवित्र करावे.
मंडळीला किंवा या शरीराला शुद्ध कोण करतं? तर वचन या ठिकाणामध्ये आम्हाला स्पष्टतेने सांगत आहे. वचन 26 मध्ये आम्ही वाचलं, अशासाठी की तिला त्याने वचनाद्वारे जलस्नानाने स्वच्छ करून पवित्र करावे. मंडळी स्वच्छ कशाने होते? कशाने होते? थोडं जोरात बोला. हालेलुया. जर वचन ही गोष्ट आम्हाला स्पष्ट करतंय, शिकवतं, तर बाकीची गोष्ट मंडळीला शुद्ध करण्यासाठी सफिशियंट आहे का? हालेलुया. चमत्कार प्रभू करतो, भविष्यवाणी सुद्धा प्रभूकडनंच येतात, अद्भुत गोष्टी सुद्धा परमेश्वराकडून घडतात. पण प्रियांनो, मंडळीला, शरीराला शुद्ध करण्यासाठी केवळ आणि केवळ वचनाचीच गरज आहे. हालेलुया, हालेलुया. वचन स्पष्टतेने ही गोष्ट नमूद करत आहे की त्याने वचनाच्या द्वारे जलस्नानाने स्वच्छ करून पवित्र करावे. आणि प्रियांनो, ज्या ठिकाणामध्ये वचनाकडे दुर्लक्ष केलं जातं त्या ठिकाणामध्ये मलिनता आहे. त्या ठिकाणामध्ये प्रियांनो वचनाकडे दुर्लक्ष केलं जातं त्या ठिकाणी अस्वच्छता आहे. पण ज्या ठिकाणामध्ये प्रियांनो वचनाला प्रायोरिटी दिली जाते, वचन प्रथमतः शिकवलं जातं प्रियांनो, त्या ठिकाणामध्ये आत्मिक, मानसिक, शारीरिक, बौद्धिक, वैचारिक शुद्धता आल्याशिवाय राहत नाही. बोलो येशू मसीह की, येशू मसीह की, येशू मसीह की. सो प्रियांनो, प्रभू त्याच्या वचनाच्या द्वारे त्याच्या मंडळीला शुद्ध करतो. हालेलुया. त्याच्या शरीराला तो वचनाने शुद्ध करतो. आणखी एक वचन आम्ही वाचूया, प्रेषित 7 आणि वचन 48 मध्ये, Act chapter 7 verse 47 या ठिकाणामध्ये वचन आम्हाला काय सांगतं? प्रेषित 7 वचन 48.
तथापि जो परात्पर तो हातांनी बांधलेल्या घरात राहत नाही, संदेष्टाने म्हटले आहे.
या ठिकाणामध्ये वचन आम्हाला स्पष्टतेने एक गोष्ट नमूद करत आहे की मंडळी किंवा प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर कोण आहे? आम्ही प्रत्येक जण आहोत. हालेलुया. विश्वासणारा प्रत्येक व्यक्ती हा त्या शरीराशी संबंधित आहे, तो शरीराचा तो भाग आहे, तो मंडळीचा एक भाग आहे, शरीराशी तो जुडलेला आहे. आणि या शरीराशी जुडलेला असताना, मंडळीशी जुडलेला असताना प्रियांनो, या ठिकाणामध्ये प्रेषितांच्या कृत्यामध्ये अध्याय 7 आणि वचन 48 आम्ही वाचलं की तथापि जो परात्पर तो हातांनी बांधलेल्या घरात राहत नाही. हालेलुया. हाताने बांधलेलं घर म्हणजे इमारत. इमारतीमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये किंवा मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये परमेश्वराचा पवित्र आत्मा मुळीच राहत नाही. तर तो कुठे राहतो? आमच्या शरीरामध्ये, आमच्या अंतकरणामध्ये, आमच्या जीवनामध्ये. आणि म्हणून परमेश्वराचं वचन आम्हाला सांगतं की तुमचं शरीर हे देवाचं. हालेलुया. आम्ही म्हणूया, मी देवाचं मंदिर आहे, मी देवाचं मंदिर आहे, मी देवाचं मंदिर आहे. आम्ही कोण आहोत? हालेलुया. मग आता देवाचं मंदिर आम्ही आहोत, तर या मंदिरावरती कोणाचा अधिकार आहे? खरंच नक्की. हालेलुया. सो या मंदिराची सर्वस्वी जबाबदारी आमची बनते की या मंदिराला आम्ही कायम स्वच्छ ठेवावं वचनाच्या द्वारे. हालेलुया. या मंदिराची आम्ही विशेषतः काळजी घ्यावी. आम्ही बाकीच्या सर्व गोष्टींची काळजी घेतो, पण प्रियांनो परमेश्वराच्या या शरीर रूपी मंदिराची प्रियांनो आम्ही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे परमेश्वराचं वचन आम्हाला स्पष्टतेने जी गोष्ट नमूद करत आहे की हातांनी बांधलेल्या घरात तो राहत नाही, त्याचा आत्मा किंवा त्याचं वास्तविकता प्रियांनो त्या हातांनी बांधलेल्या मंदिरामध्ये, त्या इमारतीमध्ये, त्या बिल्डिंगमध्ये, त्या मोठमोठ्या चर्चमध्ये प्रियांनो तो त्याच्या आत्म्याने राहत नाही. त्याची सहभागिता आम्हाला अनुभवायला येते. त्याची प्रियांनो आम्ही प्रत्येक जण त्या परमेश्वराला त्याच्या स्वर्गीय सामर्थ्याने आम्ही अनुभवू शकतो, पण तो राहतो कुठे? आमच्यामध्ये. हालेलुया. सो आमच्यामध्ये तो राहतो, मंडळीमध्ये तो राहतो. जी मंडळी देवाचं वचन आम्हाला सांगतं स्पष्टतेने एक गोष्ट नमूद करत आहे की जेथे कुठे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्रित जमतात त्या ठिकाणामध्ये. हालेलुया. सो तुम्ही दोघे, तिघे, चौघे, 5 जण, 10 जण, 15 जण, 20 जण तुम्ही एकत्रित येता, प्रभूचा आत्मा तुमच्यामध्ये येतो. हालेलुया. त्याची उपस्थिती त्या ठिकाणामध्ये येते. आणि म्हणून की तो हातांनी बांधलेल्या मंदिरामध्ये, हातांनी बांधलेल्या इमारतीमध्ये, घरामध्ये तो राहत नाही. आणखी एक वचन आम्ही वाचूया, पहिले करिंथ पहिला अध्याय वचन 1 आणि 2 मध्ये, First Corinthians chapter 1 verse 1 and 2.
पहिले करिंथ पहिला अध्याय वचन 1 आणि 2 वाचूयात प्लीज.
करिंथ येथील देवाच्या मंडळीस म्हणजे ख्रिस्त येशूमध्ये पवित्र केलेल्या व पवित्र जन होण्यास बोलवलेल्या लोकास आणि आपला प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे त्यांचा व आपलाही प्रभू ह्याचे नाव सर्व ठिकाणी घेणाऱ्या सर्वांस देवाच्या इच्छेने ख्रिस्त येशूचा प्रेषित होण्याकरिता बोलावलेला पौल व आपला बंधू सोस्थनेस यांच्याकडून.
या ठिकाणामध्ये आम्ही पाहतो की मंडळी किंवा शरीर ही पवित्र केलेली आहे. आम्हाला प्रत्येकांना त्याने निवडलं, आम्हाला प्रत्येकांना त्याने बोलावलं. आमच्या इच्छेने, आमच्या विचाराने आम्ही आलेलो नाही. बरोबर आहे? आम्हाला वाटत असेल की मी येशूवरती विश्वास करतो, मी माझ्या आवडीने, माझ्या निवडीने मी येशूवरती विश्वास करतो, असं मुळीच नाहीये. परमेश्वराने तुम्हाला बोलवलेलं आहे. हालेलुया. कारण आम्ही मंडळीशी जुडण्यासाठी परमेश्वराने आम्हाला प्रत्येकांना त्याच्या पुत्राच्या रक्ताच्या द्वारे त्याने आम्हाला बोलवलेलं आहे. आणि आम्ही प्रत्येक जण बोलवलेलं असताना आमची ती निवड, आमचं ते बोलवणं प्रियानो आम्ही राखणं गरजेचं आहे. या ठिकाणामध्ये परमेश्वराचं वचन आम्हाला स्पष्टतेने जी गोष्ट नमूद करत आहे की येशू ख्रिस्त, ख्रिस्त येशूमध्ये पवित्र केलेल्या व पवित्र जन होण्यास बोलावलेल्या लोकास आणि आपण प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे त्याच्या व आपला प्रभू, आपलाही प्रभू त्याचे नाव सर्व ठिकाणी घेणाऱ्या सर्वास आम्ही प्रत्येक जण येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पवित्र केलेला आहोत. आम्ही येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये बोलवलेले आहोत. आणि म्हणून प्रियानो ही मंडळी प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे शुद्ध आणि पवित्र केले गेलेले आहे. त्याच प्रकारे जरा जोरदार वाजूयात. सो मंडळी संदर्भात आम्ही पाहत आहोत की मंडळी या संदर्भात किंवा शरीर या संदर्भात परमेश्वराचं वचन आम्हाला काय सांगतं या गोष्टी आम्ही अभ्यासत आहोत. रोमकरासपत्र अध्याय 15, रोमकरासपत्र अध्याय 16 आणि वचन 5 मध्ये, रोमन चॅप्टर 16 वर्स 5 या ठिकाणामध्ये वचन काय सांगतं? रोम 16:5.
जी मंडळी त्यांच्या घरी जमत असते तिलाही सलाम सांगा. माझा प्रिय अपेनेत ह्याला सलाम सांगा. तो ख्रिस्तासाठी आशिया देशाचे प्रथम फळ आहे.
ओके, या ठिकाणामध्ये आम्ही पाहतो की मंडळी, कधी कधी आम्हाला वाटतं की जी मंडळी आहे शरीर, ज्या ठिकाणामध्ये मोठं चर्च असतं, मोठी बिल्डिंग असते, त्याच ठिकाणामध्ये त्याला चर्च, चर्च या शब्दाचा अर्थ आहे मंडळी. चर्च या शब्दाचा अर्थ आहे मंडळी. आणि ती मंडळी की ज्या ठिकाणामध्ये मोठी बिल्डिंग आहे त्या ठिकाणामध्ये जमते किंवा एकत्रित येते, ज्या ठिकाणामध्ये उपवासना होते त्याच ठिकाणच्या मंडळीला मंडळी म्हणावी किंवा चर्च म्हणावं असं मुळीच नाही. ही आमच्या दृष्टिकोनातून बनवण्यात आलेली ही संज्ञा आहे किंवा ही व्याख्या त्या स्वरूपाने बनवण्यात आलेली आहे. परमेश्वराचं वचन स्पष्टतेने सांगतं की घरामध्ये सुद्धा मंडळ्या जमतात.
Hallelujah, hallelujah. आणि आपण एका गोष्टीचा अभ्यास करत आहोत, जे प्रशिक्षणार्थी आहे गाव तेथे मंडळी. हालेलुया. गाव तेथे मंडळी, ज्या ठिकाणामध्ये गाव आहे त्या प्रत्येक ठिकाणामध्ये प्रियानो एक मंडळी स्थापित होणं गरजेचं आहे. आणि हे विजन आणि हे मिशन कोणाचं माहिती आहे? स्वतः परमेश्वराचं हे विजन आहे, प्रभू येशू ख्रिस्ताचं विजन आहे, मिशन आहे की ज्या ज्या ठिकाणामध्ये गाव आहे, ज्या ज्या ठिकाणामध्ये लोक आहेत, वस्ती आहे, त्या प्रत्येक ठिकाणामध्ये एक मंडळी, एक चर्च तयार व्हावं. चर्च इन the sense मी म्हणेल की मंडळीच, की तुम्ही घरामध्ये जमताय त्या ठिकाणामध्ये चर्च आहे. हालेलुया. काही ठिकाणामध्ये घरही उपलब्ध होत नाही, जास्त लोक येतात, तुम्ही झाडाखाली बसतात, त्या ठिकाणा सुद्धा मध्ये चर्च आहे, त्या ठिकाणामध्ये सुद्धा प्रियानो मंडळी आहे. हालेलुया. ती मंडळीची जी उपस्थिती आहे ती आठवड्यातून एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस आठवड्याभर किंवा प्रियानो तुम्ही कधीही एकत्रित येतात प्रियानो, त्या ठिकाणामध्ये परमेश्वराच्या आत्म्याची उपस्थिती त्या ठिकाणामध्ये येते. त्याच प्रकारे आणखी एक वचन आम्ही वाचूया, पहिले करिंथ 12 आणि वचन 18 मध्ये, 1 Corinthians chapter 12 verse 18. पहिले करिंथ 12 आणि वचन 18 या ठिकाणामध्ये वचन काय सांगतं?
तर देवाने आपल्या इच्छेप्रमाणे शरीरामध्ये प्रत्येक अवयव लावून ठेवला आहे.
या वचनामध्ये आम्ही पाहतो की शरीरामध्ये देवाने आपल्या इच्छेप्रमाणे शरीरामध्ये प्रत्येक अवयव लावून ठेवला आहे. आम्ही प्रत्येक जण या शरीराचे किंवा या मंडळीचे सदस्य आहोत, आहोत, नक्की आहोत. जे येशूवरती विश्वास करतात तो प्रत्येक व्यक्ती मंडळीचा तो सदस्य आहे किंवा या शरीराचा तो एक अवयव आहे. पण प्रियांनो, आम्ही प्रत्येक जण या अवयवाबरोबर किंवा या शरीराबरोबर आम्ही जुडलेला असताना आम्ही प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारचे अवयव आहोत, वेगवेगळ्या प्रकारचे भाग, वेगवेगळ्या प्रकारची जबाबदारी आमच्यावरती असताना प्रियांनो, याची नियुक्ती ही परमेश्वराकडून आहे. हालेलुया. आम्ही मंडळीबरोबर जुडल्या जावं ही परमेश्वराची इच्छा आणि योजना आहे. ज्या प्रकारे मी सुरुवातीलाच ही गोष्ट नमूद केली की जो मंडळी या शब्दाला एकलिजिया म्हणलेला आहे आणि एकलिजिया या शब्दाचा अर्थ काय आहे? बोलावलेले. हालेलुया. आम्ही बोलावलेले आहोत आणि बोलवल्यापैकी प्रियानो आम्ही निवडलेले आहोत. हालेलुया. करा जोरदार.
सो येशू ख्रिस्ताच्या शरीरासंबंधी जी वास्तविकता आम्ही पाहिली की या मंडळीची जी रचना केलेली आहे येशू ख्रिस्त या खडकावरती रचलेली आहे आणि याचा रचनकर्ता किंवा रचणारा जो आहे तो स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. मंडळीची वाढ स्वतः प्रभू येशू ख्रिस्त करतो. मंडळी हे एक रहस्य आहे आणि मंडळीला शुद्ध प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त करतं आणि प्रियानो त्याच प्रकारे त्याच्या वचनाच्या द्वारे प्रियानो तो त्यांना शुद्ध करतो. येशू ख्रिस्त प्रियानो या मंडळीच्या वाढीसाठी प्रियानो तो कारणीभूत आहे. या मंडळीची रचना त्याने स्वतः केलेली आहे आणि मंडळीला प्रियानो त्याने स्वतः पवित्र केलेला आहे. मंडळी प्रियानो चर्च एका घरामध्ये, एका ठिकाणामध्ये, एका झाडाखाली आणि कोणत्या मैदानामध्ये सुद्धा प्रियानो मंडळी एकत्रित येऊ शकते. त्या ठिकाणामध्ये प्रभूची उपस्थिती त्याच्या आत्म्याच्या द्वारे होते. हालेलुया. सो आम्हाला प्रत्येकांना या मंडळीबरोबर किंवा या शरीराबरोबर प्रियानो परमेश्वर पित्याने जोडलेला आहे. आमच्या इच्छेने, आमच्या योजनेने आम्ही मुळीच त्याच्या जवळ आम्ही आलेलो नाही, त्याच्याबरोबर आम्ही जोडलेलो नाही. आमच्या इच्छेने, आमच्या मनाने, आमच्या विचाराने, आमच्या निर्णयाने नाही, प्रभूने आम्हाला बोलवलेलं आहे. हालेलुया. सो आता आम्ही पाहूया की या शरीराचे, येशू ख्रिस्ताच्या शरीराचे किंवा येशू ख्रिस्ताच्या मंडळीचे आम्ही सदस्य कसे बनू शकतो. हालेलुया. किंवा आम्ही त्याचे अवयव कसे बनू शकतो. आम्ही त्याच्या शरीरासंबंधी पाहिलं, त्याच्या मंडळी संबंधी आम्ही पाहिलं की ही मंडळी कशी आहे, त्यांनी त्याची निर्मिती कशी केली, रचना कशी केली आणि ती येशू ख्रिस्त या खडकावरती ती रचल्या गेलेली आहे. सो आता आम्ही त्याच्याबरोबर कसे जुडल्या जाऊ शकतो, बरोबर ना? ही गोष्ट समजणं गरजेचं आहे. फक्त माहिती असून गरजेचं ठरणार नाही. तर आता कदाचित आम्ही नवीन असू, कदाचित आम्ही जुने असू, कदाचित फार जुने असू. हालेलुया. पण जर आम्ही खरंच त्या ख्रिस्ताच्या मंडळीबरोबर, त्याच्या शरीराबरोबर जर आम्ही जुडलेलो नाही.